नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्या बीड जिल्ह्यात पारंपरिक ऊस, ज्वारी, बाजरी, गहू या पिकांना फाटा देत शेतकरी आता वेगवेगळे प्रयोग करू पाहत आहे. बीड तालुक्यातील मुळुकवाडी येथील अनेक शेतकऱ्यांनी अद्रक लागवड केली आहे. सध्या काढणीचे दिवस असून गावात अद्रक काढणारे मजूर देखील मिळत नाहीयेत. यासाठी शेतकऱ्यांना बाहेर गावाहून मजूर आणावे लागतात. त्यात या आणण्यासाठी गाडीचं भाडंही द्यावं लागतं. त्याचबरोबर मजुरांना मजुरी देखील द्यावी लागते. यामध्येच मुळुकवाडी येथील एका शेतकऱ्याने आपल्या पंचवीस गुंठ्यामध्ये जवळपास पावणे दोन लाख रुपये खर्चून अद्रकाची शेती एक वेगळं पीक घेण्याचं पाहिलं. मात्र यातही शेतकऱ्याला ही शेती परवडत नसल्याचं पाहायला मिळतंय. काय म्हणतायत मुळुकवाडीतील शेतकरी छगन धास, पाहूयात.
छगन ढास,
गाव?
मुळुकवाडी.
किती खर्च आला नेमकं काय? किती लावली होती अद्रक?
हे पंचवीस गुंठे लावले होते.
किती खर्च आला होता?
पावणे दोन लाख आलता पहिला.
आता सध्या काढणी कुठं पाठवतात नेमकं?
नांदेड.
काय भाव चालू आहे सध्या?
काय नऊ दहा म्हणतेच, मग आता उद्या गेल्याशिवाय काय माहिती पडत.
परवडते का?
काय परवडतंय आता? हे काय बाया बघा ना किती लागल्यात.
काय रोजगार बायांना?
हा, अडीचशे तीनशे रिक्षानी बोलवायच्या, ते पंधराशे.
बाहेरगावावरनं.
हं.
ठीक.
आता शेतकऱ्यांसमोर नेमकं घ्यावं तरी कोणतं पीक असा प्रश्न पडला आहे. यामध्ये जे पीक घ्यावं त्यामध्ये नुकसानच असल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडं बीड जिल्ह्यात अवकाळी, दुष्काळ, गारपीट याने त्रस्त असलेला शेतकरी कुठेतरी नवीन पीक घेऊ पाहतोय. मात्र त्यासाठी देखील लाखो रुपयांचा खर्च आणि त्यात तो खर्चही निघत नसल्याने शेतकरी आता कुठेतरी मेटाकुटीला आला आहे. नेमकं आता शेतकऱ्यांसमोर काय पीक घ्यावं आणि त्यातून कसा पैसा निर्माण करावा असा प्रश्न आहे. Rohit Dikshit, Maharashtra news time, Beed.